मुळात विकासाची खरी गाठ बांधायची असेल तर शिक्षणाचं बाळकडू आजच्या विद्यार्थ्यांना देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आजचे विद्यार्थीच उद्याचे जबाबदार नागरिक असणार आहेत आणि त्यांच्याच हातून घडणार आहे उज्ज्वल महाराष्ट्र, प्रगत भारत. विक्रोळी वॉर्ड क्रमांक एकशे एकोणीस मधील Rajesh Sonawale म्हणजेच राजू दादा यांना ही गोष्ट मनापासून उमजलेली आहे. म्हणूनच आपल्या प्रभागातील प्रत्येक विद्यार्थ्याला उत्तम आणि आधुनिक शिक्षणाच्या सुविधा मिळायलाच हव्यात हा त्यांचा आग्रह आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अद्ययावत अभ्यासिका, शांत, सुसज्ज आणि मार्गदर्शनाने परिपूर्ण अशी. आणि शिक्षण फक्त पुस्तकापुरतंच का? लहानपणापासूनच तांत्रिक शिक्षणाचा प्रभाव पडावा यासाठी अत्याधुनिक शाळांची निर्मिती, संगणक शिक्षण, रोबोटिक लॅब आणि भविष्यासाठी आवश्यक असलेलं ए आय टेक्नॉलॉजीचं दर्जेदार प्रशिक्षण. कारण नेता म्हणजे फक्त आश्वासन देणारा नव्हे, तर भविष्याचा वेध घेऊन सर्व स्तरावर काम करणारा दृष्टिकोन असलेला व्यक्ती. आणि हाच दृष्टिकोन राजू दादांकडे आहे याची खात्री आहे. विक्रोळी प्रभाग क्रमांक एकशे एकोणीस मधील प्रत्येक नागरिकाला आज त्यांच्या विजयाची चाहूल लागलेली आहे आणि हे संपूर्ण प्रभागात जाणवत आहे. शिक्षणातून विकास आणि विकासातून सक्षम भविष्य हेच आहे राजूदादांचं स्वप्न आणि एकशे एकोणीसचा विश्वास.
बदल हवा तर राजेश दादाच हवा.
विक्रोळी बोले राजू दादा.